दोन असतो. तो जो लाल कोळी, तो जो कोळी आहे किंवा जो माईट्स आहे तो पानाच्या खालच्या बाजूने येतो आणि रस शोषण करतो. जास्त प्रमाणामध्ये रस शोषण करून झाला का तो वरती जाळी टाकून देतो आणि वरती जाळी टाकली का ही पानं जे आहे ते पिवळे प पडून जातात त्याच्यामध्ये. आता जे मावा जो आहे, तुडतुडे जे आहे ते पण रस शोषण करतात. कवळे जे कवळी जी फुट येते ना, ही जी को कवळी फूट आहे याच्यावरती जास्त करून मावा आणि तुडतुड्यांचा अटॅक होतो. जुने जे पानं आहे याच्यावरती मावा वगैरे येत नाही जास्त करून, पण कवळ्या याच्यावरती मावा जास्त येतो. मावा म्हणजे काय, हिरवा रंगाचा असतो बघा, जो वाल वाल पापडी असते ना, वाल पापडीवरती जो काळा आणि हिरवा असतो तो जो आहे तो याच्यावरती येत असतो आणि तो जास्त करून शेंड्यावर येतो. आणि शेंड्यावर जर त्यांनी जास्त चावला किंवा जास्त रस शोषण जर केला तर काळे काळे पडून जातात पानं. नंतर काय होतं, आपल्याला याला ओळखायचं कसं, ही जी पानं आहे या पाण्यामध्ये असं दिसतं थोडं थोडं असं वाटी टाईप झालेलं, लांबून जरी पाहिलं आपण तर ही पानं असे वाटी किंवा असं चुरडा मुरडा झाल्यासारखं दिसतं. आणि चुरडा मुरडा जर झाला तर समजायचं की याच्यावरती रस शोषण करणारी कीड त्या ठिकाणी आलेली आहे. आता ह्या रस शोषण करणाऱ्या किडीसाठी जे आहे फार महागाचे औषधं आपल्याला वापरायची गरज नाही. डायमॅ डायमेथॉइड म्हणून आहे की जे किंवा रोगार आपण ज्याला असं म्हणतो की याच्यामुळं रस शोषण करणाऱ्या ज्या किडी आहे त्याला आपण नियंत्रण आणू शकतो. स्वस्ताचं औषध आहे आणि चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी औषध आहे. नंतर हे जे आहे अळी जी आहे, अळी अळी काय करते, ही जी कळी जी आहे कळीमध्ये कळीला आता ही अळ्या येतात कुठून, याच्यामध्ये डायरेक्ट येतात का चालत चालत नाही येत. तर फुलपाखरं जे आहे फुलपाखरं अंडी घालतात आणि त्या अंडीचं अळीमध्ये रूपांतर होतं. अळीची जी अवस्था असते ती आपल्याला त्या कळीला चावत असते. अळीची जी नंतरची जी अवस्था आहे ती कोश होतं आणि अंडी, अळी, कोश आणि पतंग. पतंग म्हणजे काय, फुलपाखरू. असे चार अवस्थांमधून आपल्याला ते दिसत असतात. म्हणजे अंडी कुठं घालतात, ही ही कळी वाढत असताना त्याच्यामध्ये अंडी घालून देते आणि अंडीनंतर जी अवस्था होती ती अळी असते, ती बारीक असते आणि ती आतल्या आत वाढून जाते आणि या कळीला ती त्या ठिकाणी डॅमेज करत असते. मग त्याच्यासाठी मॅलेथिऑन म्हणून जे औषध आहे, इकॅलेक्स म्हणून जे औषध आहे ते आपल्याला घ्यायला पाहिजे, जेणेकरून याच्यामध्ये त्याचं काय होतं, गॅस तयार होतो, ती अळीला बाहेर काढतो तो गॅस आणि नंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस सारखं औषध घेतलं की ती अळी कंट्रोलमध्ये येते. आता याच्यानंतर हे झालं किडीच्या मध्ये. रोगामध्ये मोगऱ्यावरती जो जास्त प्रमाणात जो आपल्याला रोग आढळतो त्यामध्ये मूळ कुज, मुळ्या ज्या आहे त्या कुजून जातात आणि ज जे झाडं आहे ते पिवळे पडतात आणि झाडं वाळून जातात. हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे दिसणारा रोग आहे. तर याच्यासाठी काय करायला पाहिजे, बुरशीनाशक जे आहे त्याची फा त्याची आपल्याला आळवणी करायला पाहिजे, म्हणजे त्याला ड्रेंचिंग म्हणतो. म्हणजे काय काय ड्रेंचिंग म्हणजे काय करणार, पाण्यामध्ये ते घेणार म्हणजे जर आपल्याला दहा लिटर पाणी जर असेल तर त्या ठिकाणी त्याला वीस ग्रॅम घ्यायचं एम पंचेचाळीसला, ते पाण्यामध्ये चांगलं घोलून घ्यायचं आणि एक लिटर पाणी त्या खोडामध्ये ओतायचं आहे. असं वर्षातून जर दोनदा केलं तर ही मूळ कीज कूज नावाची जी रोग आहे, बावीस टीन झालं, कार्बनडेझम झालं किंवा हे एम पंचेचाळीस झालं, याची आपल्याला ड्रेंचिंग जर केली तर मग ह्या आपल्याला रोग त्या ठिकाणी येणार नाही. आणि आता हे झालं रोग आणि कीड.